तो एक योद्धा आहे, खरा योद्धा. हे शब्द कोणाचे आहेत माहितीये का? हे आहेत इंग्लंडचा फॉर्मर कॅप्टन जो रूट याचे शब्द, ज्याने मोहम्मद सिराजचं हे कौतुक भरभरून केलं. विचार करा, जर ऑपोजिशन टीमचा खेळाडू असं बोलत असेल तर सिराजने नक्की काय केलं असेल? हाय, मी श्रुती आणि आज आपण जाणून घेणार मोहम्मद सिराज बद्दल, जो दरवेळी धावत येतो, प्रत्येक बॉलला एक इव्हेंट मानतो आणि जो टीमसाठी स्वतःला झोकून देतो. हा व्हिडिओ आहे त्याच्या मेहनतीच्या, जिद्दीच्या आणि देशासाठी खेळण्याच्या प्रेमाबद्दल. हैदराबादच्या गल्लीपासून टीम इंडियाचा स्ट्राईक बॉलर होणारा mohammed siraj भारताचा खरा योद्धा. सध्या इंडिया आणि इंग्लंड यांच्यात anderson tendulkar trophy झाली, ज्यात धावांचा पाऊस पडला. एक एक बॉल महत्वाचा होता. तिथं सिराजने फक्त विकेट्स नाही घेतल्या तर अख्खा जीव ओतला. तो एक नाही, दोन नाही, तर सगळ्या पाच मॅचेस खेळला आणि फक्त खेळलाच नाही तर तो लढला. बाकी बॉलर्स येत होते, इंजर होत होते, पण सिराज मात्र तिथंच उभा होता. आणि हेच कारण आहे की आपल्या ऑपोजिशनचा प्लेअरही या बॉलरचं कौतुक करायला कमी पडला नाही. पत्रकारांशी बोलताना रूट म्हणाला, सिराज खरंच एक वॉरियर आहे. तो आपल्या देशासाठी खेळताना सगळं पणाला लावतो. मला जर सिराज सारखा टीममेट भेटला तर ते माझं भाग्य असेल. आता जो रूट सारखा लेजंड असं बोलत असेल तर आणखी काय हवं? पण जो रूट नक्की असं बोलला तरी का? तर पहा, टेस्ट क्रिकेट म्हणजे काय कोणाचंही काम नाही. त्यात पाच मॅचेसची सिरीज खेळणं तर आणखीच अवघड. आणि या सिरीजमध्ये जशी पिचेस बनवली गेली होती त्यावर फलंदाजांनी रन्सचा पाऊसच पाडला होता. बुमरा, आर्चर, वोक्स हे सगळे बॉलर्स मोजून दोन तीन मॅचेसच खेळले, पण एकटा सिराज मात्र पहिल्या मॅच पासून खेळतोय. या सिरीजमध्ये त्यांनी तब्बल वन थाउजंड प्लस बॉल्स टाकलेत, जे दोन्ही टीम्समध्ये मिळून सगळ्यात जास्त आहेत. फक्त हेच नाही तर सगळ्यात जास्त विकेट्स पण त्यांनीच घेतले आहेत. एवढं सगळं असतानाही सिराज कायम आणखी एक ओव्हर टाकायला रेडी असतो. याला म्हणतात खरं डेडिकेशन आणि commitment. A captain's dream player, जो कधीच त्याला सोडून जाणार नाही. आणि जे तो anderson tendulkar ट्रॉफीमध्ये करतोय तेच सिराजने ऑस्ट्रेलियामध्ये झालेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्येही केलं होतं.
हैदराबादमधील रिक्षा ड्रायव्हरचा मुलगा आज क्रिकेट वर्ल्डमध्ये आपल्या जिद्दीने राज्य करतोय, आपल्या देशासाठी धडपडतोय. चालू असलेली इंग्लंड वर्सेस इंडिया ट्रॉफी कोण जिंकेल माहीत नाही, पण ही सिरीज मोहम्मद सिराजच्या नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूडसाठी कायम ओळखली जाईल हे मात्र नक्की. सिराजच्या करिअरमधील तुमचा आवडता बॉलिंग स्पेल कोणता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अजून क्रीडा रिलेटेड अपडेटसाठी AGC SPORTSला फॉलो करा.